नगर जिल्ह्यातील राहुरी शहरामध्ये चोरट्यांनी डल्ला मारलाय. पंचायत समितीच्या गट साधन केंद्राच्या शिक्षण विभागात चोरीचा प्रयत्न झालाय. तर माजी उपनगराध्यक्ष इस्माईल सय्यद यांचे फ्रूट कार्यालय फोडून चोरट्यांनी हजार रुपयांचा माल लंपास केलाय. सध्या राहुरी शहरात भुरट्या चोरट्यांनी चांगलाच उच्छाद मांडलाय. या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. पोलिसांनी रात्रीच्या वेळी गस्त घालून चोरट्यांच्या मुसक्या आवळाव्या अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांनी केली आहे.
आज सकाळी मग 11 वाजता आम्ही राहुरी तालुका पोलीस स्टेशन येथे जाऊन कार्यालयात चोरीचा प्रयत्न झाल्याबाबत तक्रार देण्यात आलेली आहे.
तर आमच्या दुकानावर रायपनिंग चेंबर आणि आमचे ऑफिस, तर रात्री भुरट्या चोरांनी शटरचा लॉक तोडला. त्याच्यामध्ये 10 ते 15 हजार रुपये चिल्लर काही असे रोख होते आणि सारे त्याचे तोडफोड केली. कॅमेरा तोडला, अजून गल्ल्याचे लॉक तोडले, शटरचा लॉक तोडला, आतमध्ये समोरचा कॅमेरा फोडला. आणि या भुरट्या चोराचा बंदोबस्त झाला पाहिजे, नाही तर मग तशी FIR आम्ही नोंद केली आहे पोलीस स्टेशनला. आता काही कारवाई करता नाही तर या भुरट्या चोराचा बंदोबस्त नाही झाला तर आम्हाला काहीतरी याच्याबद्दल आंदोलन म्हणा, काहीतरी मार्ग करावा लागेल, मार्ग घ्यावा लागेल काय.